नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Tala तालुक्यात उल्लेखनीय कामगिरी निर्वाह करणाऱ्या आजी आणि माजी पोलीस पाटील यांचा tala पोलीस ठाणे आणि गावकामगार पोलीस पाटील संघटना tala यांच्या संयुक्त विद्यमाने यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाद्वारे स्थानिक पातळीवर कायदा आणि सुव्यवस्थेसाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या पोलीस पाटलांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी माणगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पुष्कराज सूर्यवंशी, tala पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सतीश गवई, गावकामगार पोलीस पाटील संघटनेचे विश्वस्त श्री कमलाकर मांगले, तालुका अध्यक्ष श्री क्रांतीलाल कसबले, सचिव सौ नेहा साळवी, खजिनदार श्री किशोर कदम यांसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सौ वैशाली बाबूराव घोसाळकर वावे मांदरज, श्री श्रीरंग नथुराम खेडेकर, श्री राजाराम यशवंत राऊत वानस्ते, श्री सुरेंद्र भास्कर राऊत काकडशेत, श्री भागोजी रामचंद्र कानसे रोवळा या सेवानिवृत्त पोलीस पाटलांचा सत्कार करण्यात आला. तसेच उल्लेखनीय सेवेसाठी कांतीलाल शिवराम कसबले बारपे, किशोर भिकू कदम तळेगाव, नागराज भिकानंद पवार मालूक आदींचा विशेष सन्मान करण्यात आला. याशिवाय tala तालुक्यातील विविध गावातील पोलीस पाटील नागराज पवार मालूक, कांतीलाल कसबले बारपे, किशोर कदम तळेगाव, सचिव कदम साळशेत, एकनाथ देवे रहाटाड, संदेश चव्हाण कुडे, नारायण गायकवाड खांबवली, गणेश चव्हाण राणेची वाड, सुरेंद्र किजबिले विणवली, विलास सणस नानवली, सौ नेहा साळवी महुरे, सौ नीता पाटील वृंदावन, सौ नूतन भौड तांबडी, सौ भावना सुर्वे पडवण, धर्मा कातुर्डे पिटसई, यशवंत भोईर खैराट, जनार्दन अंबारले बेलघर, राजेश काप चरई, सचिन नागते गिरणे, सौ मंजुळा मेहतर बामणघर यांचाही tala पोलीस ठाण्याच्या वतीनं सन्मान करण्यात आला. निवडणूक काळात आचारसंहितेचा काटेकोर पालन करावे अशा सूचना उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सूर्यवंशी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गवई यांनी उपस्थितांना दिल्या. कार्यक्रमास tala तालुक्यातील पोलीस पाटील, पोलीस बांधव आणि पत्रकार उपस्थित होते.
हा दिवस जो खरंच मला सुद्धा, मी माणगाव पोलीस स्टेशनपासून माझ्या कारकिर्दीला सुरुवात केली पोलीस पाटील म्हणून आणि आज tala तालुक्यामध्ये 23ला मी निवृत्त झालो. पण पहिल्यांदाच हा कार्यक्रम मला असा पाहायला मिळाला आहे की संघटनेनी प्लस पोलिसांनी मिळून हा पोलीस पाटलांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि नुसता ज्या कार्यक्रम आयोजित केलेला नाही, तर या कार्यक्रमामध्ये चांगले उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांचा गौरव पण झाला आणि सर्वांना प्रशस्तीपत्र देऊन काम करण्यास अधिक प्रोत्साहन कसं मिळेल याचंसुद्धा याच्यामध्ये म्हणजे एक समावेश झालेला आहे. आम्ही साहेब पोलीस पाटील म्हणून काम करताना गावामध्ये पोलिसांना किंवा प्रशासनाला मदत करताना आमचे दुश्मन आम्ही निर्माण करतो.
आणि जर गावाल्यांचं किंवा त्या हितशत्रूंचं ऐकून वाद नको म्हणून गप्प बसलो तर प्रशासनाला मदत केली नाही म्हणून तोही ठपका होतो. म्हणजे कात्रीस सापडलेलं हे पद आहे. या पदाची कारकीर्द संपल्यानंतर कधीही अशा पद्धतीचा आमचा गुणगौरव म्हणजे प्रशासनाकडून तरी झालेला नाही की साधे पत्रसुद्धा येत नाही की तुम्ही अमुक दिवशी सेवानिवृत्त होत आहात म्हणून. आमचं आम्हीच समजून जायचं की आम्ही सेवानिवृत्त झालो म्हणून. अशा अवस्थेत म्हणजे पोलीस पाटील हे पद जरी मानायचं असलं तरी जाता जाताना आमचा हा सगळा मान सन्मान तिथेच जागेवर राहतो आणि उलट अपमानाचं जीवन जगण्याची वेळ येते. ना कुठला एक प्रकारे निधी, ना कुठं मानधनात काय चार पैशाची कुठं कमाई. तर निवृत्तीचा दिवस म्हणजे आज जर आनंदाचा मानायला गेलो तर तो आमच्या दृष्टीने तो दुःखाचा दिवस आहे. कारण कसलंच काही नाही ना प्रॉव्हिडंट फंड किंवा कुठल्याही पद्धतीची चार पैशाची शासनाकडून मदत अजिबात मिळत नाही. आणि गावामध्ये आधीच आम्ही 30 वर्षात जे दुश्मन तयार केलेले असतात ते आता आमच्यासमोर, तुमच्यासमोर दारू पितो, काय तुला करायचं ते कर, तुझ्यासमोर आता धंदा करतो, तुला काय करायचं ते कर, म्हणजे हिणवायला मोकळे झाले. कारण आता पद गेलं, पंकज छाटली गेली, म्हणजे अपमानास्पद जीवनाला सुरुवात झाली. ते जीवन सन्मानाचं व्हावं म्हणून संघटनेमार्फत शासनाकडे आम्ही वेगवेगळ्या मागण्या केलेल्या आहेत, पण त्याला काही प्रशासकीय अडचणी निर्माण होत आहेत. समजा कधी होतील त्या होतील. आता पुढे आम्ही 11 डिसेंबरला मोर्चासुद्धा काढायचं आमचं नियोजन चाललेलं आहे. पण जरी काही झालं तरी आपण जे काम केलं हे खरोखरच चांगलं आहे. चांगलं कुणाला वाटेल की चांगल्या सज्जन माणसांना, आणि वाईट कुणाला वाटेल की जे वाईट कामं करणार आहेत त्याच लोकांना आपलं काम वाईट वाटेल. पण ते काही झालं तरी आपण आपल्या पद्धत, कामाची पद्धत सोडायची नाही. आपली जी प्रशासन आणि गावाले दोघांचाही समतोल राखत आपली पोलीस पाटीलकी करायची. आणि निवृत्तीचा दिवस भले आपल्याला याच्या पुढं काय मिळेल नाही मिळेल, मागणी तर आहेच आमची की निवृत्तीनंतर काहीतरी ठोस रक्कम मिळावी किंवा आमच्या मानधनातलं काही पैसे म्हणजे तुमच्या वेलफेअर फंडासारखे कापून घेऊन त्यातलेच पैसे आम्हाला परत करावे, पण निवृत्ती ही आमच्या आनंदाची व्हावी अशा पद्धतीची मागणी आहे. शासन ज्यावेळी मान्य करील त्यावेळी करील, पण तोपर्यंत तरी जे काय आता सध्या चाललंय ते आता आपल्याला स्वीकारायचं आहे. आनंद असो दुःख असो आपल्याला ते आता पचवायचं आहे. पण आज साहेब आपण जो कार्यक्रम आयोजित केला, संघटनेने केलाच, संघटनेचं हे कर्तव्यच होतं, पण त्यामध्ये म्हणून मी पुन्हा पुन्हा साहेब विचारलं की हे जे देत आहे हे पोलीस स्टेशनकडून का? तर साहेब म्हणले हो. तर साहेब तुमचंसुद्धा करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि अशी जर पद्धत जर सर्वत्र सुरू झाली तर आमच्या पोलीस पाटलांमध्ये एक काम करण्याची हुरूप निर्माण होईल.
किंवा चला कुठंतरी प्रशासन आपली दखल घेत आहे म्हणून अशा पद्धतीने जो आजचा कार्यक्रम झाला, जे सेवानिवृत्त झाले त्यांना भावी आयुष्यासाठी एक चांगल्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि जे आता कार्यरत पोलीस पाटील आहेत त्यांच्यामध्ये एक जिद्द निर्माण होऊन चांगलं अधिकाधिक काम कसं करतील अशा पद्धतीने त्यांचा एक प्रेरणा मिळो आणि सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहकार्य केले, पोलीस स्टेशनला सहकार्य केले. तुमच्या अगोदर सर बराचसे साहेब गेले आणि सगळेच आम्हाला म्हणजे एक आदर्श देऊन गेले, पण तुमच्या संकल्पनेतली ही जी संकल्पना आहे ती आम्हाला नक्कीच काम करायला अजून उत्साह देते. कारण वेळोवेळी तुमचं मार्गदर्शन, आता जो कार्यक्रम आहे बऱ्याचशा वेळी आम्ही जे कार्यक्रम केले रिटायर पोलीस पाटलांचे ते आम्ही वैयक्तिक आमच्या पातळीवर आम्ही कुठेतरी बाहेर जाऊन करत असतो आणि यावेळी मात्र तुमच्या संकल्पना पोलीस स्टेशन मार्फतच सन्मान हा आमच्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. तसंच आता जी प्रशस्तीपत्रक आम्ही जे आमच्या पोलीस पाटलांना मिळणार आहे ही पण तुमचीच संकल्पना. आम्हाला एक वेळ मागे साबळे साहेब असताना आम्हाला त्यावेळी दिले होते, मला वाटतं 2016-17ला, आणि त्याच्यानंतर जवळजवळ 10वा वर्ष चालू आहे, त्या पुन्हा आम्हाला नव्याने चालू झाली. आम्हाला आनंदाची गोष्ट आहे आणि आम्हाला अभिमान आहे सर. नक्कीच आम्ही संघटना आपले शतशः ऋणी राहू आणि
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य police टाइम्स.